आणि ज्यावेळेस असणारा राहू त्या ठिकाणी दुःख व्यक्त करू लागला, त्यावेळेस असणारा इंद्रदेव त्याला धीर देऊ लागले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कसल्याही प्रकारची चिंता असणारी तू करू नकोस, मी आता असणारा त्याच्याकडे बघतो, असा धीर असणारा त्या ठिकाणी इंद्रदेव देत आहेत.
आईचे बोलोनी अमरपती वेगी प्रेरिला ऐरावती त्यावरी धाविनला मारुती हस्ते हस्ती उपटावया.
आणि अशा प्रकारचं बोलून असणारा इंद्रदेवांनी आपला ऐरावत हत्ती असणारा त्या ठिकाणी मारुतीरायाच्या दिशेने नेलेला आहे. ज्यावेळेस असणारा मारुतीरायाच्या दिशेने हत्ती घेऊन इंद्रदेव जाऊ लागले, त्यावेळेस असणारा हनुमानजी सुद्धा असणारा त्या ठिकाणी ऐरावत हत्ती सोबत असणारा इंद्रदेवासोबत युद्ध करण्यासाठी त्यांच्या दिशेने पुढे सरसावलेले आहे.
वानरू ऐरावती आकळी तेणे पुच्छ ठोकीला गंडस्थळी गज आक्रंदोनी देत किंकाळी भये चळी कापत.
हनुमानजीला राग आलेला आहे. ऐरावत हत्ती ज्या वेळेस असणारा भरघोस वेगाने इंद्रदेव असणारा त्याला चालवित होते, तो असणारा त्या ठिकाणी हनुमानजीच्या दिशेने आला. त्यावेळेस हनुमानजीने असणारे गगनामध्ये उंच उडी घेतलेली आहे आणि एक बुक्की असणारी त्या ठिकाणी त्याच्या डोक्यावर माथ्यावर मारलेली आहे आणि माथ्यावर मारल्याबरोबर असणारा त्या ठिकाणी दयनीय अवस्था त्या ऐरावत हत्तीची झालेली आहे.
उच्च नव्हे तो वज्रघात घाये विमुख ऐरावत इंद्रबळ्या करीत तरी उद्धत परतेना.
आणि अशा प्रकारे एक बुक्की असणारी त्या ठिकाणी त्याच्या माथ्यावर ज्या वेळेस असणारा बसलेली आहे हनुमानजीची, त्यावेळेस ऐरावत हत्ती सुद्धा म्हणू लागलेला आहे, ती काही त्याच्या हाताची बुक्की नव्हती, तर वज्रापेक्षा सुद्धा मोठे असणारा त्या ठिकाणी काहीतरी त्याच्या हातामध्ये आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा भयानक अशा प्रकारचा मार त्याच्या बुक्कीने मला लागला. अशा प्रकारचा ऐरावत हत्ती बोलू लागलेला आहे. आणि ज्यावेळेस इंद्रदेव पूर्ण ताकदीनिशी असणारा त्या हत्तीला आवरण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु असणारा त्या ठिकाणाहून दूर असणारा हत्ती पळू लागलेला आहे.
उच्च हानिता वानरे गज घेतले घाय वारे शक्रा शक्ती तो नावरे केले घाबरे इंद्राची.
आणि त्या ठिकाणी असणारा पूर्ण शक्ती असणारे इंद्रदेव त्या हत्तीला असणारा आटोक्यात आणण्यासाठी लावू लागलेले आहेत, परंतु असणारा अस्ताव्यस्त त्याची मनस्थितीच असणारी त्या हत्तीची त्या ठिकाणी एका ठोक्यात बिघडून टाकलेली आहे मारुतीरायाने. त्यामुळे असणार त्या ठिकाणी इंद्रदेवाचं सुद्धा खच्चीकरण होऊ लागलेलं आहे. एका धावात असणारा माझ्या हत्तीची ही अवस्था या वानराने केली तर माझी सुद्धा दयनीय अवस्था हा वानर करू शकतो, असा विचार असणारा त्या ठिकाणी इंद्रदेव करत आहे.
इंद्र देवा माझी बळी तो करिता हनुमंताची कळी वानरे मुकुट पाडिला तळी झोटी मोकळी इंद्राची.
आणि अशा प्रकारे इंद्रदेव ज्यावेळेस बोलू लागले त्यावेळेस असणारा एका क्षणात असणारा हनुमानजीनं अशा प्रकारे त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे. इंद्रदेवाचे असणाऱ्या डोक्यावरचा मुकुट सुद्धा खाली पडलेला आहे, सर्व केस असणारे त्या ठिकाणी इचकून गेलेले आहेत. अशी इंद्रदेवाची सुद्धा दयनीय अवस्था हनुमानजीने केलेली आहे.
मुकुट घ्यावया पाण्यापाशी बाळ भावे नकळे त्यासी इंद्र केला कासाविसी मरुद गणांसी मर्दोनी.
आणि सर्व जे असणारे मरुद्गण घेऊन असणारा इंद्रदेव आलेला होता, त्यांची सुद्धा असणारे त्या ठिकाणी हत्या हनुमानजीने केलेली आहे. त्यांना असणारा त्या ठिकाणी मारून टाकलेलं आहे आणि इंद्रदेवांना सुद्धा सळो की पळो अशी अवस्था असणारे त्या ठिकाणी मारुतीरायाने केलेली आहे.
इंद्र गाजीला कपिंद्रे यम धाविन्नला कैवारे दंड हनोनी सत्वरे केले वानरे विपरीत.
आता असणारा त्या ठिकाणी इंद्रदेव असणारा त्या ठिकाणी युद्धामध्ये त्या ठिकाणी घाबरून गेलेले होते, म्हणून असणारा त्यांचं सहकार्य करण्यासाठी त्यांचा मित्र असणारा त्या ठिकाणी यम आलेला आहे. आणि यम असणारा आपला यमदंड घेऊन ज्यावेळेस असणारा मारुतीरायासोबत युद्ध करू लागला, त्यावेळेस काय कौतुक असणारा मारुतीरायाने केलेलं आहे.
यम हानी जव दंडेसी हनुमान आदळला अंगासी थापा हानोनिया त्यासी तोंड घसी पडिले.
आणि ज्या वेळेस असणारा यम आपला यमदंड घेऊन असणारा त्या ठिकाणी मारुतीरायावर धावून जाऊ लागला होता, त्यावेळेस असणारा एक उडी मारून असणारा त्या ठिकाणी हनुमानजी त्याच्या असणारा अंगावर बसलेले आहेत आणि एवढं असणारा त्याला लाथाबुक्क्यानं मारलं की अतिशय दयनीय अवस्था असणारे त्या यमाची सुद्धा हनुमानजीने केलेली आहे.
गाय हानोनी प्रचंड सांडोनी हा बळबंड यमाच्याच ठेचिले तोंड बळवितंड वानरा.
आणि अतिशय वितंड अशा प्रकारचं बळ हनुमानजीमध्ये होतं, कारण त्या ठिकाणी यमाचं सुद्धा तोंड असणार त्या ठिकाणी चेचून काढलेलं आहे. एवढं सामर्थ्य असणार त्या ठिकाणी हनुमानजीमध्ये होतं. अशा प्रकारचं एकनाथ महाराज सांगत आहेत.
यमे गांजिले जगासी वानरे गांजिले यमासी गाय मेळविला धुळीसी बळराशी वानरे.
आणि अतिशय बळाच्या राशी असणाऱ्या त्या वानराकडे आहेत, कारण असणारा जो यम आहे तो असणारा सर्वांना दंड देण्याचं कार्य असणारा यमाकडे आहे. जो कोणी असणारा या ठिकाणी पृथ्वी स्थलावर सजीव असो, निर्जीव असो, जो कोणी मरतो त्याला दंड देण्याचं कार्य असणारा ज्या यमाकडे आहे, त्याला सुद्धा दंड देण्याचं सामर्थ्य असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या भक्तामध्ये हनुमानजीमध्ये आहे. आणि त्याच सामर्थ्यानं त्या ठिकाणी यमाचं तोंड असणारा हनुमानजीने चेचलेलं आहे.
यम गांजीला दारुण भेने पळाला वरुणा कुबेर घाली लोटांगण चरण शरण कपिराजा.
आणि ज्या वेळेस असणाऱ्या यमाची एवढी दयनीय अवस्था त्या ठिकाणी कुबेर सुद्धा त्या ठिकाणी युद्धासाठी आलेला होता, परंतु यमाची एवढी दयनीय अवस्था ज्या वेळेस असणार त्यानं दुरूनच बघितली, लांबूनच असणार त्याने असणार हनुमानजीला हात जोडलेले आहेत आणि धन्य अशा प्रकारचे तुम्ही आहात हनुमानजी, धन्य अशा प्रकारचे वानर तुम्ही आहात, असं असणार त्या ठिकाणी कुबेर देवता बोलत आहेत.
हनुमंते अर्धक्षणी सुरसेना नेली भंगोनी अवघ्या केली दाना दाणी महापळणी देवांसी.
काही क्षणात असणारा एवढं कार्य असणार त्या ठिकाणी हनुमानजीने केलेलं होतं. जास्त वेळ सुद्धा असणारं युद्ध केलेलं नव्हतं, परंतु काही क्षणात सर्व देवांना असणार त्या ठिकाणी काय करू काय नाही अशी अवस्था करून ठेवली होती. जिकडं पाहावं तिकडं सर्व अस्ताव्यस्त असणार त्या ठिकाणी सूर्य नभोमंडळामध्ये हनुमानजीने करून ठेवलेलं होतं.
हनुमंताच्या वेगा पुढे आम्ही पळावे कोणीकडे, एक एका मागे दडे जीवसाकडे देवांशी.
आता हनुमानजीच्या वेगापुढं आम्ही पळावं तरी कुठं असं असणार सर्व देव म्हणू लागले होते, कारण सर्वांपेक्षा असणार त्या ठिकाणी गती हनुमानजीची मना एवढी गती असणारी त्यांच्याकडे होती, तेवढं गती असणारी कुणाकडेच नव्हती. कारण जिथं लपावं कुठं जरी जाऊन बसलं तरी हनुमानजी एका क्षणात त्या ठिकाणी येत होते आणि त्याला दंड करण्याचं कार्य करत होते. म्हणून असणाऱ्या देवांना कुठं जाऊ कुठं लपू अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली होती.
सगज उपटावया इंद्रासी धरुणी ऐरावती पुच्छासी, वानरे भोवंडी ताकाशी सदेव ऋषी गजबजिले.
आता असणारा इंद्रदेवाला त्याच्या हत्तीसोबत असणारा उचलून फेकायचंय म्हणून असणारा हनुमानजीनं काय केलं तर त्यांचा जो ऐरावत हत्ती होता त्या हत्तीवर असणारा इंद्रदेव बसलेले होते. तो हत्तीचा असणारा शेपूट धरलेला आहे आणि गर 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 असणारा आकाशामध्ये त्या ठिकाणी ज्यावेळेस हनुमानजी फिरू लागले त्यावेळेस असणारा सर्व देवांना सुद्धा असणारी चिंता वाटू लागलेली आहे.
हनुमंत बळ देखोनी दृष्टी, इंद्र उपटिला सृष्टी, जगी एकची बोंब उठी महाहट्टी वानरू.
आणि जगामध्ये बोंब उठलेली आहे की कशा प्रकारचा शक्तिशाली अशा प्रकारचा कसला हट्ट असणारा तो वानर धरू लागलेला आहे. इंद्रदेवाला सुद्धा असणारा त्या ठिकाणी गरगरा त्यांच्या हत्तीसोबत फिरवून असणारा फेकून दिलेला आहे. एवढं सामर्थ्य त्या वानराकडे आहे अशा प्रकारचा विचार सर्वजण करत आहेत.
लघु लाघवे सुरपती वज्रे हानिला मारुती, गावो लागता हनुमंता प्रती पडिला क्षिती मूर्छिते.
आता असणारा इंद्रदेवाची त्या ठिकाणी जास्त जरा दयनीय अवस्था हनुमानजीने केली त्यावेळेस असणारा इंद्रदेवांना सुद्धा राग आलेला आहे आणि रागाच्या भरामध्ये वज्र अस्त्र असणारा त्यांनी बाहेर काढलेला आहे आणि त्याचा प्रयोग असणारा हनुमानजीवर केलेला आहे. ज्यावेळेस त्याचा प्रयोग असणारा हनुमानजीवर इंद्रदेवांनी केला त्यावेळेस त्यांचं जे अस्त्र आहे ते आलं आणि हनुमानजीच्या असणारा हनुवटीच्या ठिकाणी असणारा ते लागलेलं आहे.
मेरू शिखरा पाठांतरात हनुमान पडिला मूर्छित, वायू पिता येवोनी त्वरित निज सूत उचलिला.
आणि ज्यावेळेस असणार त्या अस्त्राचा प्रयोग इंद्रदेवांनी केला त्यावेळेस असणार ते दाढीच्या ठिकाणी असणार त्यांना लागलं, लागल्याबरोबर असणार त्या ठिकाणी हनुमानजीला चक्कर आलेले आहे आणि चक्कर येऊन असणार त्या ठिकाणी पर्वताच्या रांगामध्ये हनुमानजी ज्यावेळेस असणार पृथ्वीवर पडू लागले त्यावेळेस असणार त्यांचे जे पिता होते ते असणारे वायुदेवता त्या ठिकाणी आले आणि त्यांनी असणार आपल्या बाळाला त्या ठिकाणी उचलून घेतलेलं आहे.
क्षुधिता माझी आता यासी इंद्र हानुनी वज्रेसी मूर्छित पाडिले भूमीसी वायू मानसी क्षोभला.
आणि कुणीही असू द्या, त्या ठिकाणी स्वतःच्या लेकराला इजा झाल्याच्या नंतर असणारा बापाला दुःख नक्कीच होणार. तशाच प्रकारचं दुःख असणारं वायुदेवतांना झालेलं आहे. माझ्या लेकराला या ठिकाणी भूक लागलेली होती, माझ्या लेकराला असणारा तहान लागलेली होती आणि ते असणारं भुकेनं व्याकुळ होतं. अशा प्रकारच्या माझ्या लेकराला असणारा त्या ठिकाणी इंद्रदेवाने घात केला, त्याच्यावर असणारा अस्त्राचा प्रयोग केला. लहान लेकराला असणारा समजून सांगायचं असतं, त्याच्याकडून काही झालं तर असणारं त्याला गोड बोलून असणारं म्हणवायचं असतं. त्या ठिकाणी असणारा शस्त्र अस्त्राचा वापर करायचा नसतो. म्हणून असणारा पवन देवतांना सुद्धा दुःख वाटू लागलेलं आहे.
वायू क्षोभोनी संपूर्ण आकर्षिले जगाचे प्राण ब्रह्मादिका संकट पूर्ण ऋषी भूतगण तळमळीती.
आता वायुदेवतांना राग आलेला आहे की माझ्या बाळाची अशी अवस्था त्या ठिकाणी इंद्रदेवानं केली. कारण इंद्रदेव म्हणजे असणारा त्या ठिकाणी सर्व स्वर्गाचा मालक अशा प्रकारचा आहे, त्याला सर्वांचं असणारा सुख दुःख कळायला पाहिजे. परंतु माझ्या लेकरावर त्याने असणारा शस्त्र अस्त्राचा प्रयोग केला, म्हणून वायुदेवतांना राग आला आणि त्यांनी असणारा जेवढी हवा असणारी पृथ्वी स्थलावर आहे सर्व हवा असणारी त्या ठिकाणी एकाग्र केली आणि पृथ्वीवर असणारे कुठंच असणारे त्या ठिकाणी हवा राहिलेली नाही. कारण हवा जर नसली तर काही सेकंदात असणारा प्रत्येक जो सजीव आहे त्याचा असणारा जीव जाऊ शकतो. म्हणून असणारा त्यांनी माझ्या लेकराला दुःख झालं, मग असणारे त्या सर्व असणारा पृथ्वीला दुःख देण्याचं असणारं वायुदेवतांनी ठरवलेलं आहे. तुमच्यापैकी कोणी येणार नाही ना?
हं?
तुमच्यापैकी कोणी सांगायला वाचायला?
नाही नाही, असू दे, असू दे.
नाही नाही, तुमचंच होऊ दे आता.
तुम्ही बसा, शेवटपर्यंत बसा. आमच्यापैकी असू दे सांगायला वाचायला, पण तुम्ही तर आज नाही.
100.
बसला तू गीता आली की.
100 पर्यंत ज्ञान द्यावा.
वाचायला का सांग?
सांगाय
नाही, तुम्ही सांगा ना.
आम्हाला ऐकू द्या.
नाही नाही, आम्ही येऊ तुमच्या घरी सांगायला.
नाही ती पुन्हा 10-5 वेळा.
येऊ ना. नाही नाही, तुम्ही सांगा ना. तुम्ही आज सगळ्यांना ऐकायचं आहे तुमचं. आम्ही येऊ तुमच्या घरी नंतर तुम्ही सांगा.
वायू क्षोभोनी सक्रोधांतरी केला प्राणरोध प्राणापाना ठेला स्तब्ध अति विरोध भूतांसी.
आता असणारा वायुदेवतांना राग आलेला आहे की माझ्या बाळाला त्रास झाला, म्हणून असणारा त्यांनी असणारा सर्व जो काही आपल्या हवा असणारी जी आहे पृथ्वीवरची सर्व हवा असणारी एका जागेवर खेचून घेतलेली आहे. मग असणारा झाडाचं पान सुद्धा हलायचं त्या ठिकाणी बंद वायुदेवतांनी केलं. त्यावेळेस असणारा सर्व देवतांना चिंता वाटू लागली की जर असणारी हवा काही वेळासाठी असणारा त्या ठिकाणी जर बंद पडली तर सर्व पृथ्वी असणारी निर्जीव अशा प्रकारची होईल, असा विचार सर्व देवांना पडलेला आहे.
प्राण निरोधाची स्थिती ठेली भूतांची नित्य गती कोणा नाही सुख प्राप्ती तळमळे ते अति
आता कुणाला सुख वाटेल त्या ठिकाणी हवा नसल्याच्या नंतर? कारण सर्व प्राणी जेवढे असणारे जिवंत प्राणी आहेत, ते जनावर असू द्या, गाई असू द्या, म्हशी असू द्या, माणसं असू द्या, सर्वजण असणारे त्या ठिकाणी तळमळ तळमळ वाऱ्या वाचून करू लागले. कारण कुणाचाच असणारा त्या ठिकाणी प्रत्येकाचा श्वास उच्छ्वास असणारा त्या ठिकाणी बंद पडलेला आहे. सर्व ऋषीगण तळमळ करू लागले, सर्व मनुष्य तळमळ करू लागले आणि या सर्वांची तळमळ बघून असणार देवांना सुद्धा सर्व विचार असणारा त्या ठिकाणी पडलेला आहे.
यक्ष राक्षस देव गंधर्व सिद्ध चारणादी मानव सत्यलोका येवोनी सर्व पितामह वंदिला.
आता असणार त्या ठिकाणी मोठं संकट असणार पृथ्वीवर आलेलं आहे. म्हणून काय केलं, सर्व असणारे जे देव आहेत, इंद्रदेव असो, जे काही असणारे सर्व देव मिळून असणारे त्या ठिकाणी ब्रह्मदेवाच्या जवळ आले आणि ब्रह्मदेवाचं दर्शन घेऊन त्यांना विनंती करू लागलेले आहे.
प्राण निरोधाचे कष्ट ऋषी सांगती श्रेष्ठ श्रेष्ठ तव ब्रह्मयाचे फुगले पोट आती संकट सर्वा.
आता काय झालं, सर्व देव त्या ठिकाणी आले, सर्व ऋषी त्या ठिकाणी आले, सर्वजण सांगू लागले की कशा प्रकारची दयनीय अवस्था आमची पृथ्वीवर होऊ लागलेली आहे. सर्व हवा असणारे त्या ठिकाणी वायुदेवतांनी खेचून घेतलेली आहे, म्हणून आम्हाला किती संकट येऊ लागलेलं आहे. प्रत्येकाने ज्यावेळेस आपलं दुःख असणारं ब्रह्मदेवाला सांगितलं तर सर्वांचं दुःख साठवू साठवू असणारं त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचं पोट फुटतंय की काय अशी अवस्था ब्रह्मदेवांची झालेली आहे.
ब्रह्मा सर्वा सांगे समस्ता इंद्रे हानुनी वज्रघाता मूर्छित पाडिले हनुमंता वायुपुत्रार्थ क्षोभला.
आणि सर्वजण असणार ब्रह्मदेवाला सांगू लागले की त्या ठिकाणी इंद्रदेवानं काय केलं, वायूचा जो पुत्र आहे त्याला असणारा त्या ठिकाणी शस्त्रास्त्राचा प्रयोग त्याच्यावर केला आणि तो असणारा त्या ठिकाणी इंद्रदेवामुळे चक्कर येऊन असणारा पडला, म्हणून असणारा एवढं मोठं संकट असणारा आलेला आहे असं असणारा त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला सर्वजण तक्रार करत आहे.
वायू निज पुत्र दुःखार्थी भूतांची या अंतर्गती निरोधल्या प्राणवृत्ती पुत्र कार्यार्थी क्षोभतो.
आता असणारे सर्व देव म्हणू लागलेले आहेत की वायूनं काय केलं, स्वतःच्या दुःखासाठी असणारं सर्व पृथ्वीला दुःख देण्याचं कार्य असणारं त्या ठिकाणी वायुदेवता करू लागलेले आहेत. कारण स्वतःच्या पुत्राला त्रास झाला म्हणून सर्व जगाला त्रास देणं हे काही योग्य नाही असं असणारं ब्रह्मदेवापाशी सर्वजण तक्रार करत आहेत.
राहू कैवारे अमरनाथ वज्रे हनित हनुमंत पुत्र पडताची मूर्छित वायू प्राणांत क्षोभला.
आणि त्या राहूचं असणारं सहकार्य करण्यासाठी इंद्रदेवाने त्या असणारा वायुदेवतेच्या मुलावर म्हणजे हनुमानजीवर असणारा शस्त्रघात केला आणि ते मूर्छना येऊन पडले, म्हणून असणारं एवढं संकट पृथ्वीवर आलेलं आहे असं सांगू लागले.
हनुमंत घेऊन पुढे वायू स्पुंद स्पुंदो निरळे तान्हे बाळ हे बापुडे इंद्रे महामुडे मारिले.
आणि मूढ अशा प्रकारचा इंद्रदेव आहे, माझं तान बाळ असणार या ठिकाणी आहे आणि त्याच्यावर त्या ठिकाणी शस्त्राचा घात केला आणि माझ्या मुलाचा घात असणारा इंद्रदेवाने केलेला आहे, त्याला काही कळतं की नाही, अशा प्रकारचं बोलत असणारा त्या ठिकाणी वायुदेवता आपल्या बाळाला असणारा हातामध्ये घेतलेला आहे आणि मोठ्यानं रडू लागलेले आहे.
माझा निमाल्या हनुमंत इंद्रादी देवांचा मी करीन घात, करीन एका निमिषात वायू प्राणांत क्षोभला.
आणि वायुदेवतांना एवढा राग आलेला आहे, एवढा राग आलेला आहे की जर माझ्या बाळाला काही झालं ना, जर माझ्या बाळाचा घात या ठिकाणी झाला ना, तर इंद्रदेवाला तर मारेनच मारेन, परंतु एकाला सुद्धा असणारा जिवंत मी सोडणार नाही, असं असणारा बोलून त्या ठिकाणी मोठ्यानं वायुदेवता रडू लागलेले आहे.
प्राणवृत्ती चळता वायू तो तव जगता जगदायू, पुत्र क्षोभे क्षोभोनी बहु भूता प्रयो मांडिला.
आता सर्व पृथ्वीवर प्रलय असणारा त्या ठिकाणी त्यांनी मांडलेला होता, कारण त्यांच्या मुलाला त्या ठिकाणी त्रास झाला म्हणून सर्वांना असणारा जेवढे काही जिवंत आहेत त्यांना त्रास असणारा त्या वायुदेवतांचा होऊ लागलेला होता.
प्राणे प्राण्या नित्य सुख, प्राणे प्राण्या नित्य हरिख, प्राण जाताची निषेख परम दुःख प्राण्यांशी.
आता जोपर्यंत आपल्या जीवामध्ये प्राण आहे तोवरच असणारा त्या आपल्याला सुख आहे. एकदा का प्राण निघून गेला की सुख बी गेलं, दुःख बी गेलं. त्यामुळं असणार सर्वांचे प्राण असणारे त्या ठिकाणी वायुदेवता नसल्यामुळे असणार प्रत्येकाचे प्राण असणारे तळमळ तळमळ करू लागलेले आहेत आणि सर्वांचा एखाद्या जीव जातो की काय अशी अवस्था असणारी त्या ठिकाणी झालेली आहे.
प्राण गेली निघोनी काष्ठ प्राय प्राणी जनी, दृष्टी पाहत सचैल स्नानी विटाळ मानी जगत्याचा.
आणि हे ब्रह्मदेवा, एकदा का असणारा शरीरातून प्राण निघून गेला की ते असणारा त्या ठिकाणी विटाळवाना अशा प्रकारचं शरीर होतं. कारण मेलेल्या माणसाला शिवायचं म्हटलं की त्याला सुद्धा असणारा विटाळ समजला जातो. वाळलेल्या लाकडासारखं असणारं त्या ठिकाणी शरीर होऊन बसते, असं दुःख असणारं सर्वजण ब्रह्मदेवापाशी सांगू लागले.
या लागी प्राण पवित्रता प्राणे प्रीती प्रीतिवंता, प्राण गेलिया तत्वता प्रिय प्रियकांता स्पर्शना.
अहो, प्राण जर जोपर्यंत शरीरात आहे तवरच असणारं माया दया सर्व गोष्टी आहे. कुणी सुद्धा असणार त्या ठिकाणी जवळ जोपर्यंत असणार तुमच्या जीवामध्ये राम आहे, जोपर्यंत तुमच्या असणाऱ्या शरीरामध्ये जीव आहे तोपर्यंतच लोक असणारा तुमचा विटाळ मानत नाहीत. तुमचा एकदा का जीव निघून गेला की तुमची बायको सुद्धा तुम्हाला शिवत नाही, अशा प्रकारचा विटाळ असणारा त्या ठिकाणी होतो. आणि तीच अवस्था पूर्ण पृथ्वीवर असणारी आलेली होती, कारण वायुदेवतांनी आपला वायू असणारा खेचून घेतलेला होता.
पत्नी प्रिया परम आप्त नित्य एकांती भोगी जीवित प्राण गेलिया प्राणी प्रेत पतीसी भूत मानी पत्नी.
अहो, जी बायको असणारे नवऱ्यासोबत 5 मिनिटं सुद्धा तिला नवऱ्या वाचून करमत नाही, पण एकदा का नवरा मेला की त्याचं भूत असणार माझ्या स्वप्नात येतं की काय म्हणून असणार त्याच्या शरीराकडे, मेलेल्या शरीराकडे जात सुद्धा नाही. आत्मा असणारा कुणालाच दिसत नाही, पण त्याच्या एवढं महत्व असणारा कशाचंच नाही असं सांगू लागलेले आहे.
ऐसा प्राणप्रिय समजता तो क्षोभोनी जाईल ताता याला वाचवावे हनुमंता वैकुंठनाथा सांगोनी.
आणि तुम्ही काय करा ब्रह्मदेवा, जो काही असणारा वैकुंठनाथ आहे त्याला असणारा त्या ठिकाणी भगवान विष्णूला असणारा सांगा की असणारा त्या ठिकाणी त्या हनुमंताचा जीव वाचवा. जर त्यांचा नाही जीव वाचला ना तर एक सुद्धा असणारा पृथ्वीवर जिवंत राहणार नाही. जिकडं पाहावं तिकडं पृथ्वीवर असणारा विटाळ पसरल, घाण पसरल, दुर्गंधी पसरल, कारण मनुष्यच नाही राहिले तर पृथ्वीचा टापटोप असणारा कोण ठेवणार आहे. म्हणून असणारा तुम्ही काहीही करून ब्रह्मदेवा तेवढ्या हनुमानजीचा असणारा जीव वाचवा असं ब्रह्मदेवांना सांगतात.
प्राणे पिढेला शूळ पाणी वायूची करावया बुझावणी तोही आला तत्क्षणी वाचवा म्हणून हनुमंता.
आणि आता असणार त्या ठिकाणी सर्व दयनीय अवस्था त्या ठिकाणी झाली. त्यावेळेस असणारा सर्वजण विनंती करू लागले की काहीही करा परंतु असणारा त्या ठिकाणी हनुमानजीचा जीव वाचवा असं सर्व देव विनंती करत आहेत.
शिवशक्र चतुरानन तिही प्रार्थिला जनार्दन हनुमंता द्यावया जीवदान अवघे जन निघाले.
आता असणारा कोण घरी राहणार आहे हो, कारण त्या ठिकाणी सर्व पृथ्वीच असणारा पृथ्वीचा अंत येतो की काय, कारण वारा जर नाही राहिला तर काही तासात असणारा सर्व पृथ्वी जिकडची तिकडे होऊन जाईल. मग असणारा त्याच्यासाठी घरी कुणीच बसला नाही. जेवढे देव दैत्य होते ते असणारे त्या ठिकाणी ब्रह्मदेवाकडे गेलेले आहेत आणि आपली दया याचना करू लागलेले आहेत.
ब्रह्म हरि हर तिघे जन सोये इंद्रादी देवगण ऋषी श्रेष्ठ श्रेष्ठ प्रजा पूर्ण अवघे जन तेथे आले.
आता कोण कोण आलंय, सर्व काही जे महान महान अशा प्रकारचे ऋषी होते ते सुद्धा असणारा त्या ठिकाणी गेलेले आहेत, इंद्रदेव गेलेले आहेत, महादेव गेलेले आहेत, सर्वजण मिळून असणारा त्या ठिकाणी हनुमानजीचा जीव वाचण्याचे प्रयत्न करू लागलेले आहेत.
जेथे घेऊन हनुमंत वायू बैसला से रडत प्राणरोधे क्रोधयुक्त आले समस्त ते ठाया.
आता असणारा त्या ठिकाणी सर्व देवतांना, विष्णू देवतांना सुद्धा असणारा घेतलेला आहे आणि सर्व देवता महादेव असणारा त्या ठिकाणी आलेले आहेत, महान महान ऋषी आलेले आहेत, इंद्रदेव आलेले आहेत, ब्रह्मदेव आलेले आहेत, सर्वजण मिळून असणार ज्या ठिकाणी वायुदेवतांचा मुलगा म्हणजे हनुमानजी असणार चक्कर येऊन पडलेले होते त्याच ठिकाणी वायुदेवता सुद्धा होते आणि त्याच ठिकाणी सर्व जो काही पृथ्वीचा वायू आहे तो असणारा एकत्र त्या ठिकाणी करून ठेवलेला होता. त्या ठिकाणावर असणार सर्वजण मिळून आलेले आहेत.
देखोने ब्रह्म हरी हर वायू उठोनी सत्वर कडये घेवोनी कुमर केला नमस्कार सद्भावे.
आणि ज्या वेळेस असणारा वायुदेवता त्या ठिकाणी आपल्या बाळाला घेऊन रडू लागलेले होते, परंतु असणार ब्रह्मदेवाला असणार त्या ठिकाणी दुरूनच असणार वायुदेवतांनी पाहिलेलं आहे. महादेवांना दुरूनच येताना पाहिलं, त्यावेळेस आपलं जे बाळ चक्कर येऊन पडलेलं आहे त्याला कडेवर घेतलेलं आहे आणि कडेवर घेऊन असणार त्या दोघांचं सुद्धा दर्शन वायुदेवता घेत आहेत.
एक ऐके पुत्र घाता करणे अवघे जगची निर्दळणे ऐसे न करावे आपणे क्षमा करणे प्राणनाथा.
आणि त्यावेळेस असणार ब्रह्मदेव असणार त्या ठिकाणी महादेव त्यांना बोलू लागलेले आहेत की हे प्राणनाथा वायुदेवता, तुम्ही असणार एका मुलाचा घात या ठिकाणी झालेला आहे, ती असणारी चूक झालेली आहे, म्हणून असणारा सर्व पृथ्वीला त्या ठिकाणी शिक्षा देणं योग्य नाही, सर्व पृथ्वीला असणारा त्रास देणं योग्य नाही, असं असणारा ब्रह्मदेव आणि महादेव त्या ठिकाणी वायुदेवतांना सांगत आहे.
वायू बोले क्षोभ कथा माझा हनुमंत.